जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला काय बाजारभाव मिळतात जरा जाणून घेऊया. भाऊ नमस्कार.
साडेआठशे रुपये साडे
आज ता-, तारीख आहे चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस. काय बाजारभाव मिळाला?
साडेआठशे रुपये साऊ.
साडेआठशे रुपये साऊ. आणि मेघदूत
मेघदूत नाही, मेघदूत नाही होती आपण साऊ होती.
साऊ होती. किती होती?
ऐंशी जाळी होती चांगली.
ऐंशी जाळी होती. भाऊ काय आपली काय भाव गेली?
साडे साडेआठशे.
आपली तेवढीच गेली साडेआठशे.
साडेआठशे. दादा आपली काय भाव गेली? साऊच होते पण आपली पण
हो, आमची सगळे एकच आहे आम्ही.
एकच गाडी होती. बरं बरं. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या बाजारभाव टोमॅटोचे चांगले वाढलेले मिळत आहेत. आठशे साडेआठशे रुपयाचा बाजारभाव मिळतोय. त्यामुळे बाजारभाव, अ, चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला चांगला आहे. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला बाजारभाव आज चांगले मिळत आहेत, त्यामुळे शेतकरी बांधव निश्चित समाधानी आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला आठशे साडेआठशे रुपयाचा बाजारभाव मिळतोय. या बाजारभावामुळे शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावर निश्चित आपल्याला आनंद पाहायला मिळतोय. आता व्यापारी बांधव या संदर्भामध्ये नेमकं काय सांगतायत, अ, त्यांच्या दृष्टीनं काय परिस्थिती आहे आपण जरा जाणून घेऊया. शेठ नमस्कार. आज चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
नमस्कार, बोला ना. बाजार होती आज आठ साडेआठ. माल चांगले माल मॉलवाले.
साडेआठशे पर्यंत, काही नऊशे पर्यंत गेले.
नाही नाही, नऊशे नाही गेले, आठ साडेआठ.
बरं, मग आर्यमान
अरे मान येते सातशे पर्यंत.
एकशे आठ, मेघदूत
एकशे आठ नाही येतात ते. मेघदूत पण नाही, कमी आहे. दिरांग येतात थोडे.
अशा विरांग येते. काय बाजारभाव वाढतील का?
बाजार बाजार अजून वाढतील, थंडी पडू दे फक्त.
अजून वाढतील. शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस टोमॅटोला प्रत्यक्षात काय बाजारभाव आहे?
साऊ आठशे साडेआठ, चांगलं साऊ, एक नंबर साऊ, मॉलचे साऊ.
मेघदूत,
मेघदूत मग सहाशे सातशे.
आर्यमान
आर्यमान पण सहाशे सातशे.
एकशे आठ,
एकशे आठ एकाचीच होती बरं का, पण ती काय गेली गाडी सांगता नाही यायची, पण सातशे पर्यंत गेली असं.
विरांग
विरांग पण एक गाडी होती, ती गेली साडेसातशे, पण थोडासा का आता पहिला थोडा असल्यामुळं क्वालिटी थोडी हे होती.
आवक किती होती? आवक सगळं
आवक पण भरपूर होती, गिराईक पण भरपूर होत.
थोडं सकाळीच टोमॅटोचे लिलाव संपून जातो.
आता काय गिराईक आहे ती जी आहे, जाऊ द्या, शेतकऱ्याचे पण पैसे झाले पाहिजे. नुकसान, हा नुकसान झालेली आहे ना भरपूर.
शेतकऱ्याचे पैसे झाले. भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय टोमॅटोला बाजार भाव?
टोमॅटोचं मार्केट वाढलंय शेट, आता आनंदाची बातमी आहे, आता काय ना टेन्शन.
पण मालच नाही राहिला आता, कारण त्या मापात तर दरवेळेस पाऊस पडून पडून आहे ना, कारण मालांची नुकसानी झाली ना. आता मार्केट आजही बी आहे ना पाचशे ते आठशे साडेआठशे रुपयापर्यंत चांगले माल विकतात असे.
आठशे साडेआठशे पर्यंत.
हा हा हा.
आपले किती टोमॅटो होते?
आपले आज सत्तर जाळी होती, काही कांदे आणले होते, आता परवा दिवशी परत राहीन असं. आता चालू झाले आता परत.
बाजार वाढतील का अजून?
बाजार वाढतील, बाजार वाढतील. हा हा.
यंदाचा सीझन कसा गेला?
यंदाचा सीजन इथून पाठीमागचा म्हणजे अं, शेतीमध्ये घातलेले पैसेच नाही निघाले, पूर्ण लॉस झाला शे- शेतीमध्ये.
पैसे मिळाले.
हा हा, पूर्ण लॉस झाला असे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय भाव टोमॅटो दिले आज?
आज गेले सहाशे गेले काय, पाचशे गेले काय. आपला जुना माल झाला ना.
बाजार भाव वाढलेत ना?
वाढलेत ना, मस्त नऊशे पर्यंत गेले आज.
तर नऊशे पर्यंत गेले.
हा गेलेत, मी बघितले पावणे नऊशे नऊशे.
बर बर बर.
हा.
आपली किती लागवड आहे?
आपली लागवड अं, मस्त होती बारा हजार, पण ती काय आता पावसाने करप्या आला, खराब झाले ना.
पावसामुळे गेली.
हा.
आता नवीन काय लागवड वगैरे?
हम्म, आज उगच काय नाही, पण बघू आता काय होतंय.
बघू आता काय.
हा.
कैलास शेठ नमस्कार.
नमस्कार सर.
आज चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस टोमॅटोचे बाजारभाव वाढले तर सांगता येईल असं, प्रत्यक्षात बाजारभाव किती मिळाला?
प्रत्यक्षात साहेब आज पाचशे ते साडेआठशे बाजार झाले, नऊशे पण एक दोन गाड्या गेल्यात.
पण आवक
आवक चांगली होती आज, बरी होती.
आज लवकर मालाची विक्री झाली.
हो, बाजार वाढल्यामुळे मग व्यापाऱ्यांनी पटापट घेतले, शेतकऱ्यांनी पटकन सोडून दिले, थांबले नाही शेतकरी असं.
त्या बाजारभाव अजून वाढतील?
बाजार भाव साहेब अशी चालली आठशे साडेआठशे नऊशे पर्यंत.
असेच राहतील.
हो.
हो नमस्कार.
नमस्कार.
आज चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस काय मिळालं टोमॅटोला बाजारभाव?
टोमॅटोला बाजार भाव हायब्रिडला मिळाला आहे आठशे साडेआठशे रुपये आणि जी साऊ व्हरायटी तिला आठशे साडेआठशे नऊशे पर्यंत.
नऊशे पर्यंत.
हो, नऊशे पर्यंत. मॉलचे माल नऊशे रुपये गेले.
त्या बाजारभाव अजून वाढतील?
वाढायची शक्यता आहे. रोजच रोजच शंभर दीडशे रुपये बाजार वाढत चालले.
वाढण्याची साधारण किती आवक झाली तुला?
आवक थोडे जमते, म्हणजे जास्त नाही.
तरी सात आठ हजार रुपये.
हा, पाच सहा हजार केले.
पाच सहा हजार रुपये.
हो.
हिवाळ्याचा काय फटका थंडीचा?
थंडीला माल पिकते नाही ना.
माल लवकर तयार होत.
हा, तयार नाही होत, त्याच्यामुळे आवक थोडीशी कमी आवकची.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोचे बाजारभाव वाढल्यामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळतोय आणि त्याचबरोबर चांगल्या प्रतीच्या मालाला सर्वाधिक चांगला बाजारभाव मिळतोय, त्यामुळे शेतकरी बांधव देखील समाधान व्यक्त करतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज चौदा तारखेला टोमॅटोचे बाजारभाव वाढलेले पाहायला मिळतात. त्यामुळे व्यापाऱ्यांची या ठिकाणी लगबग आहे. माल सॉर्टिंग करायचं काम चालू आहे. चांगल्या प्रतीचा माल वेगवेगळ्या ठिकाणी भरायचे देखील काम चालू आहे. आता या ठिकाणी आपण पाहतोय शेतकऱ्यांकडे साधारण सहाशे साडेसहाशे रुपयाला बावीस किलोचं क्रेट घेतलं जातं, नंतर त्याची सत्तावीस किलोचं पॅकिंग करून ते जास्त रुपयांनी विक्री केली जातं. अर्थात व्यापाऱ्यांना देखील अधिकचा खर्च आहे. टोमॅटोचे बाजारभाव वाढल्यामुळे शेतकरी मात्र समाधान व्यक्त करतोय. हे बाजारभाव असेच टिकून राहावेत, किंबहुना यापेक्षा अधिकचे बाजारभाव वाढावेत अशी बळीराजाला टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
आज चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
टोमॅटो टोमॅटो आजचा बाजारभाव मालाच्या प्रतवारीनुसार सहाशे पासून साडेसातशे रुपये गेलेले आहेत. काही विरांगचे माल होते, काही वे- समजा वीस अठ्ठेचाळीस मेघदूत जे चांगले कलर आहेत, ज्या मालाला कलर म्हणजे लाल कलरला सध्या मागणी आहे जास्त, कारण थंडी जास्त वाढलेली आहे, त्याच्यामुळे मालाला कलर जे आहेत त्या त्यांचे बाजारभाव सातशे ते साडेसातशे आणि जे कमी कलरवाले ते सहाशे ते साडेसहाशे. आणि साऊच्या मालाचे प्रतवारीनुसार जशी क्वालिटी त्यानुसार सातशे पासून साडेआठशे रुपयापर्यंत बाजार आहेत. मॉलवाल्यांचे माल आठशे साडे आठशे रुपये साऊला बाजार आहे. आणि रेग्युलर माल हा एखादा वक्कल नऊशे रुपये पण गेलेले आहे.
एखादं वक्कल नऊशेने पण
पण जशी क्वालिटी आहे, जशी ब- समजा मार्केट कमिटीचा नियम आहे कॅरेट समेत बावीस किलो वजन पाहिजे, त्यानुसार मग एखादा शेतकरी वजन पण आणताना कॅरेटमध्ये तेवीस कॅरेट समेत तेवीस चोवीस किलो आणतो, मग ते माल साडेआठशे पासून नऊशे रुपयापर्यंत गेलेले आहेत मॉलवाल्यांचे बाजार आहेत. आणि
नाशिकला हिवरगावला काय बाजार
तिकडे पण जसे मालाची क्वालिटी त्यानुसार सहाशे पासून साडेसातशे रुपयापर्यंत बाजार आहेत. आणि सध्या सर्व म्हणजे थंडी वाढल्यामुळे सर्व बाजारपेठेमध्ये कलर मालाला जास्त मागणी, कारण थंडी वाढलेली ग्राहकांना कलर मालाची डिमांड आहे जास्त. क म्हणजे क- कमी कलर किंवा आपण ग- गाजरा माल म्हणतो किंवा कवडी फुटेल माल होतो त्याची मागणी थोडी कमी, ब- बाहेरच्या राज्यात पण आणि लोकल मार्केटला पण कलर मालाला जास्त मागणी. मग त्यानुसार बाजारभाव थोडे अजून सुधारतील, पण आता एक बाजार कुठेतरी स्टेबल होण्याच्या मार्गावर आहेत.
बाजारभाव वाढतील अजून?
आता हे याच्या पुढे थोडं बाजारभाव वाढण्याची शक्यता कमी वाटते. साधारणतः हे बाजारभाव अजून दहा पंधरा दिवस तरी टिकून राहतील.
तर थंडीचा टोमॅटो पिकावर काय परिणाम होतो?
थंडीचा टोमॅटो पिकावर परिणाम असा होतो, टोमॅटो पिकायला जो रेग्युलर आपण समजा आ- स- एक आ, द- एक दिवसाआड जो टोमॅटो तोडत होतो तो ती चार दिवस पाच दिवस टोमॅटो पिकण्याला अवधी लागतो, किंवा ज्या नवीन बागा आहेत त्या पण उशिरा चालू होणार आहेत. कारण जे आता रेग्युलर टेम्परेचर आता सध्या जर टेम्परेचर पाहिलं तर सोळा ते अठरा, काही जागी वीस डिग्री टेम्परेचर आहे रेग्युलर रेग्युलर सोळा ते अठरा डिग्री टेम्परेचर, त्यामुळे टोमॅटो पिकायला टाइम लागत आहे. आणि तसं रेग्युलर टोमॅटो पिकायला याच्या आधी सात ते आठ दिवस टोमॅटो टेम्परेचर वातावरणात तीस डिग्रीपर्यंत होतं, पंचवीस ते तीस डिग्री, त्यामुळे टोमॅटो दिसाड तोडले जायचे. म्हणजे आज जर तोडा तोडला तर दोन दिवसांनी लगेच तोडायचा. आता पाच पाच दिवस टोमॅटो पिकायला टाइम घेतो.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव वाढलेले पाहायला मिळाले. टोमॅटोला साहू या व्हरायटीला सातशे, साडेआठशे, नऊशे पर्यंतचा बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मेघदूत आर्यमान एकशे आठ या व्हरायटीला बाजारभाव साधारण सहाशे, साडेसहाशे, सातशे रुपयाचा बाजारभाव मिळालेला आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव म्हणजे मेघदूत, आर्यमान एकशे आठ, विरांग आणि साऊ या सगळ्या व्हरायटीच्या चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला बाजारभाव साडेआठशे नऊशे रुपयापर्यंत मिळतोय. तर सरासरी सहाशे ते आठशे रुपयाचा बाजारभाव मिळतोय. चौदा तारखेला नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये साधारण पाच ते सात हजार क्रेटची आवक झाली. सकाळी सकाळी सर्व टोमॅटोची विक्री झालेली आहे. व्यापारी बांधवांनी सुद्धा सगळ्या टोमॅटोची खरेदी केलेली आहे. शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावर देखील बाजारभाव वाढल्यामुळे समाधान पाहायला मिळते. यंदाचा टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचा सीझन पूर्णपणे तसा तोट्यामध्ये गेलेला आहे, परंतु सध्या मिळत असलेल्या बाजारभावामुळे शेतकरी बांधव निश्चित सुखावलेला आहे. हा बाजारभाव अधिकचा वाढेल, शेतकऱ्याच्या पदरामध्ये अधिकचे चार पैसे पडतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, संचालक मंडळ आणि नारायणगाव या ठिकाणचे असलेले कर्मचारी, अधिकारी, आडतदार, व्यापारी या सगळ्यांचं कामकाज चांगलं आहे आणि म्हणूनच टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचे नारायणगावच्या मार्केटला चार पैसे अधिकचे होतात. अधिकचा बाजारभाव वाढावा अशीच आपली ही अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.